जय काडसिद्ध. दासबोध ग्रंथ समर्थांनी लिहिलेला हा आपल्या संप्रदायाचा, काडसिद्धेश्वर संप्रदायाचा प्रमाण ग्रंथ आहे. आणि आज दास नवमी असल्यामुळे पटकन आपण एक दोन गोष्टी समजून घेऊ. काय म्हटलं जातं दासबोधाबद्दल? दासस्त्वं भव रामस्य भवपारं स नेष्यति भवसेतु रिवाभाती दासबोधा प्रबोधनम. दासबोधाला काय म्हटलंय? भवसेत, भवसागरावरचा सेतू, सेतू पुलासारखं कार्य करतं, असा दासबोध ग्रंथ आहे. कळलं? पुन्हा काय म्हटलं जातं? स्वाराज्यम च स्वराज्यम च रामदास्येन लभ्यते भातिस्त्वं बोधयन नित्यम दासबोधा सुरद्रुमः. आता श्रीरामाच्या सेवेने आत काय होतं, एक तर आत्मराज्य आणि स्वराज्य दोन्ही मिळतं. आत्म म्हणजे स्वतःचं राज्य आणि स्वराज्य हे दोन्ही प्राप्त होतं. कळलं ना? आणि असं आश्वासन देणारा हा दासबोध ग्रंथ समर्थाने लिहिलेला आहे. मदभाग्य मदभाग्य आपण कल्पना करू शकणार नाही. दासबोधाच्या दोनशेही समासांवर मी प्रवचनं केलेली आहेत. दासबोध मीमांसा हा एक छोटासा मी हिंदीमध्ये ग्रंथ लिहिलेला आहे, म्हणून मी दासबोधाचं महात्म्य समजू शकतो. आणि समर्थ रामदासांबद्दल काय म्हटलं जातं बघा, पटकन आपण समजून घेऊया काय म्हटलं जातं. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी कवी वाल्मिकी सारखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामदासांचं बघा, रामदास, मी तर रामदासांना प्रत्यक्ष शिवशंकराचाच अवतार मानतो. का? कारण ईशान रुद्राचा अवतार मारुतीराय आणि मारुतीरायचा अवतार रामदास स्वामी. काय म्हटलं? शुकासारिखे पूर्ण वैराग्य जातं. शुकमुनींचं वैराग्य कसं होतं मी अनेक प्रवचनातून ते सांगितलेलं आहे. कळलं ना? आणि हे म्हणजे असं शुकासारखं वैराग्य असलेलं आणि ज्ञान कसं, वशिष्ठ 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 आणि योग वाशिष्ठ लिहिणं प्रत्यक्ष रामरायाचे गुरु आहेत वशिष्ठ. कळलं ना? असं असं ज्यांचं ज्ञान आहे, वशिष्ठापरे ज्ञान योगेश्वराचे. हम्म. आणि कवी वाल्मिकी, वाल्मिकी कमी आपण म्हणतो, वाल्मिकी ऋषीने रामायण शतकोटी रामायणाचं निर्माण केलं, तर वाल्मिकी ऋषींसारखे कवी असलेली तुम्ही दासबोध ग्रंथ जसं जसं त्याचं पारायण कराल तसं कळेल. अहो दासबोध म्हणजे मी त्याला वेदच म्हणतो. काय काय नाही दासबोधामध्ये. दासबोधाचं सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत दासबोधामध्ये, सगळ्या गोष्टी आल्या, संपूर्ण वेद दासबोधाच्या रूपाने समजावलंय समर्थांनी. कळलं ना? आणि सद्गुरू रा आणि असं हेच गुरुतत्व आहे. सद्गुरू कोणाला म्हटलं जातं? ब्रह्मनिष्ठ आणि स्तोत्रिय.
म्हणजे ज्याला परावर ब्रह्माचं ज्ञान झालेलं आहे ते. आणि श्रोत्रिय म्हणजे आपल्या शिष्यांच्या मनातल्या अनेक शंकांचं निरसन करण्याचं सामर्थ्य समर्थांमध्ये आहे. आणि शिवाजी महाराजांना कसं घडवलंय, शिवसमर्थ योग आपण पाहिलंय अनेक प्रवचनातून. अहो शिवाजी महाराज जेव्हा समर्थांकडे आले प्रवचनासाठी, ऐकले प्रवचन आणि म्हणाले शिवाजी महाराज की महाराज मी आता आपल्यासारखाच ध्यानधारणा करेन आणि संन्यास घेईन. समर्थाने काहीच नाही, राजे शिवबा आपण राजे आहात, राजे आहात आणि राज्य करणं ह्या संपूर्ण रयतेला सांभाळणं हे आपलं कर्तव्य आहे, तर ते सोडून कुठं परधर्म स्वीकारताय? जसं अर्जुनाला सांगितलं की युद्ध कर म्हणून, श्रीकृष्ण भगवानी काय सांगितलं, युद्ध कर आणि युद्ध करणं हा तुझा स्वधर्म आहे. तसं शिवाजी महाराजांना समजावून सांगितलं समर्थ रामदासांनी की आपण राजे आहात, संन्यास घेणं आपला धर्म नाहीये. आपला धर्म काय? स्वधर्म जो आहे म्हणजे राजा होणं. आणि इतकंच नाहीये, शिवाजी महाराजांना सोळाशे चौऱ्याहत्तरला त्यांनी राज्याभिषेक करायला लावला. का? आपला राजा असायला पाहिजे. संपूर्ण आपल्या भरतभूमीला कळलं पाहिजे की आमचा राजा आहे, राज्य आपलं आहे. तर शिवसमर्थ योगामध्ये आपण समजावलं ना, कळलं ना काय काय म्हणजे समर्थ रामदास आणि शिवाजी महाराज. समर्थ रामदास म्हणजे मी तसं म्हटलं ना आता की साक्षात शिवशंकर. आणि शिवाजी महाराज कोण होते? अहो हे सुद्धा साक्षात शिवप्रभूचेच अवतार होते. भगवंतांनी सांगितलं की नाही, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. त्याच पद्धतीने हे महापुरुष या भूतलावर देहधारण करून आलेले होते. त्यांनी आज भव्य दिव्य कार्य केलेलं आहे. म्हणून आज हिंदुस्थानची जी महिमा आहे, हिंदू हिंदू म्हणजे काय, ज्याच्यामध्ये कुठलंही हीनत्व नाही तो हिंदू. बाकी सगळ्यांमध्ये हीनत्व आहे. हीनत्व म्हणजे स्वाभिमान, अस्मिता, मनुष्य गौरव हे ज्याच्यामध्ये आहे, कळलं ना. आणि हीनत्व नाही, कुठल्याही प्रकारचं हीनत्व नाही, हीनत्व नाही तो हिंदू. तर असे आपण हिंदू आहोत. आणि हिंदू पत पतशाहीची स्थापना केली कोणी? शिवाजी महाराज आणि छत्रपती सम छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास. ठीक आहे, अगोदर जिजाऊ मातेने फार मोठं कार्य केलंय, शहाजी राजाने केलंय आणि संभाजी राजाने सुद्धा फार मोठं कार्य केलंय. ते आता छावाच्या माध्यमातून आपण पाहतोय की ते लक्षात घ्या, बलिदान ज्या कुणाला तरी बली जावं लागतं. संभाजी महाराज आपल्या संपूर्ण विश्वासाठी बळी गेले, कळलं ना? आणि त्या बलिदानातून ही अस्मिता निर्माण झाली, मनुष्य गर्म गर्व गौरव निर्माण झाला आणि हिंदू पथपतशाही त्या औरंगजेबाचा शेवटी अंत झाला. मराठे तळमळून उठले का? बलिदान झालं, संभाजी राजाने बलिदान केलं आणि त्या बलिदानाचं फळ म्हणून आपलं स्वराज्य जे आहे ते भरभराटीला आलं. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.